जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज बघा नवीन वर्षाचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाचा नवीन व्हिडिओ बघा माझा सुरुवात. तर सकाळ वाजले साडेनऊ. तर बघा सगळ्या पब्लिक कामं चालू आहेत, कोण काय करते बघा. चला इकडे बघा सोनाली करते स्वयंपाक. तो madam good morning,
Good morning.
नवीन वर्षाची खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
चला इकडे आई बघा, आई करते पूजा, इकडे देवपूजा बघा. आई गुड मॉर्निंग,
Good morning.
नवीन वर्षाची शुभेच्छा
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला पण.
सगळ्यांना, नवीन वर्षाची खूप खूप शुभेच्छा. तर बघा आज आहे फ्रेश वातावरण एकदम, नवीन वर्ष नवीन फ्रेश वातावरण बघा. इकडे बघा सडळ मारले, अजून रांगोळी टाकायची राहिली. असं मस्त वातावरण आहे.
पिऊ का
काय हम्म जमते एक्स्ट्रा दीदी.
तुमची तुमची मग आता ती कोण खाणार तुमच्या आई?
<laughs> तर बघा मित्रांनो असं नवीन वर्ष मग आणायचं काम.
मग तुमच्या दोन आमच्या दोन सगळ्यांच्या दोन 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 केलेत ना.
हो का, बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, दे बाबा डब्याला दे, त्यात इतकं काय.
ती राहते ना मग तशीच राहते. खायची तुम्ही तुमच्या.
तर मित्रांनो असे बायको कोणाला धमकी देते सांगा मित्रांनो, लगेच काय बोलले लगेच धमकी. तर इकडे बघा मस्त चपाती बघा, दोडीभर काय म्हणजे दोडी भरली ना.
दोन्ही धरली नाही, नाश्त्याच्या आणि त्याच्या झाल्या दोन्ही पण.
हा ना, मला इतकं म्हणत होतं की चपाती इतकं म्हणजे इतकं सगळं चपाती केली माझ्या बायकोनं असं म्हणत होतं ग.
हम्म.
हम्म. तर मित्रांनो आताच माझा नाश्ता चहा सगळं झालं बघा. तर चालू आहे फ्रेश सगळं काम आपापले. तर असं बायको ढकला ढकली करते माहिती का सगळेच ढकला ढकली.
मग तुम्हीच किचन मध्ये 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 करायला
हा ना मग इतके नवऱ्यावर सकाळ सकाळ माहिती का आताच्या आत्ता नाही करणार सगळे लोक. तर इकडे बघा आता मला सोनाली डबा बांधून देते इकडे.
सोड पण नको.
दे चुडा दे थोडीशी. आता भाजी आहे ना, नको चपातीच दे फक्त, काय नको.
भाजी नसती तर
अगं तसं नाही, बस होते नको आता.
नको तर नको.
फक्त आता फक्त भाजी चपाती दे असं म्हणतोय.
भाजीला चटणी मीठ चांगलं पडलंय ना?
परफेक्ट एकदम.
बघा इथं बस.
हो बस.
झाले पुढे.
तर मित्रांनो बघा, डबा घेऊन निघालो दुकानी. आणि आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. तर चला, बाय बाय.
दूध आणायचंय.